राहणार कोळेवाडी. मी नितीन नंदू सांग सांगळे, राहणार धनकवडी. परंतु माझी जमीन, माझ्या आईची जमीन ही कोळेवाडी, मुक्काम पोस्ट हवेली, जिल्हा पुणे इथे आहे. काही महिन्यापूर्वी गाव गुंडातल्या लोकांनी आम्हाला धमक्या देऊन आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करून आमच्यावर गुन्हे असे दाखल करतात की बाबा तुम्ही शेतकरी नाही आहे, तुमच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल करतो. असे एक दोन पोलीस कर्मचारी आहेत, त्यांची नावं मी आता घेणार नाही. वेळोवेळी हे लोक मला फोनवरनं धमकी देत आहेत आणि आज माझ्यावर त्यांनी चार्जशीट दाखल केले. चार्जशीट असं दाखल केलंय, राजू सस्ते नावाचा व्यक्ती, ज्या व्यक्तीला मी आयुष्यात कधी बघितला नाही, त्या माणसाला धरून आज ह्या पोलीस कर्मचाऱ्यांनी तीन दिवस झाला मला प्रचंडपणे त्रास दिलेला आहे. त्याच्या विरोधात मी जे काय आता बोलतोय, मी कमिशनर, माननीय पोलीस आयुक्त यांना एक अर्ज टाकलेला आहे. आज हा अर्ज माझ्याकडे आहे. पहिलेही मी वेळोवेळी साहेबांना सगळे त्यांचे फोटो दाखवलेले आहेत, त्यांचं संभाषण दाखवले. हा पोलीस कर्मचारी वेळोवेळी त्या जे काही लोक तिथं येतात, ज्यांनी जमिनी घेतल्यात, त्यांना मॅनेज करून त्यांच्याकडनं पैसे खाऊन, ही सत्य परिस्थिती, त्याचं बोलणं माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. आज तोच कर्मचारी मला धमक्या देतोय, तुझ्या मी गुन्हे दाखल केलेले आहेत, हजर होतो का नाही, मी सांगतोय ते कर. ज्या माणसाला मी आयुष्यात काळा गोरा बघितला नाही त्या माणसाला धरून आमची ही तोंड दाबण्याची त्यांनी हे चालवलेली परिस्थिती चालवली. आम्ही आदिवासी कोळी समाजाचे लोक असून आम्ही मंत्रालयात माननीय श्री अजितदादा पवार, माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आणि आमच्या आदिवासी समाजाचे गावित सर यांना आम्ही जे काही रितसर अर्ज पाठवलेले आहेत ते आमच्याकडे पोच येतील. आचारसंहिता निवडणुकीमुळे त्याच्यावर आमचा विचार झाला नाही, पण ऑन the way ते आमच्या तिथं टाकलेले आहेत. आज रोजी मला ह्या कर्मचारी धमकी देऊन तिथपर्यंत बोलवतोय, याचा अर्थ आम्ही काय समजायचं साहेब? आम्हाला कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे. हा आमचा अर्ज आहे, याच्यावर आमची सुनावणी व्हायला पाहिजे. साहेब, जेव्हा तुम्ही आम्हाला बोलवता त्यावेळी आम्ही तिथे येऊन हजर राहणार.
पत्रकार परिषद घेतली म्हणून
आज आम्हाला वेळोवेळी सांगून पत्रकारांची आम्ही पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेत समोरच्या व्यक्तीने आम्हाला हॅरेसमेंट लावली.
म्हणून
आम्हाला पोलीस चौकीला गेलं कुठेही नाही मिळाला नाही म्हणून आम्ही पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेचा त्या व्यक्तीला राग आला. बरं, ह्या जमिनीशी आमची प्रॉपर्टी आहे आणि ज्या जमिनीसाठी मला हॅरेसमेंट करतात त्या प्रॉपर्टीचा माझा काही संबंध नाही. आज माझ्यावर खंडणीचे गुन्हे दाखल केले, मला त्यांनी नोटिसा पाठवल्यात. सर, आम्हाला कुठंतरी न्याय मिळावा म्हणून आज आम्ही हे टी व्ही चॅनल समोर जाहीर करतोय. जर आम्हाला न्याय नाही मिळाला, आज माझ्या गावामध्ये माझ्या घरातली किमान चाळीस ते पन्नास जणांचं कुटुंब आहे, असे दोनशे अडीचशे लोक आहेत आदिवासी समाजाचे. आम्ही एक जाहीर करतो सर, जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर सामूहिक आत्मदहन आज शंभर टक्के आम्ही करणार म्हणजे करणार. आज आम्ही आमची बायका पोरं सोडायची, पाळायचं. आज हा माझा मामा साठ पासष्ट वर्षाचा आहे, त्याच्यावर गुन्हे दाखल केलेत. हा भाचा आहे, त्याच्यावर गुन्हे दाखल केलेत.
लहान मुलांचं.
आज त्याची पत्नी आहे, आज पाचशे रुपये रोज सोडून आज आम्ही वेळोवेळी पोलीस चौकीला, पोलीस स्टेशनला, आज पोलीस कमिशनरपर्यंत आम्ही आलोय. कुठंतरी साहेब आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही हे जाहीर करतोय की आम्हाला न्याय मिळावा, नाही तर सामूहिक आत्मदहन शंभर टक्के करणार. माझ्याकडे जे काही गाव गुंड आले त्याचे बी सगळे व्हिडिओ फुटेज आहेत. आम्हाला कुठल्याही चौकीत न्याय मिळाला नाही. आज मी इथं तुम्हाला बोलतोय, आज कोळेवाडी या ठिकाणी मी कमिशनर ऑफिसपासून बोलतोय, माझ्या जमिनीवर आज गुंडांनी ताबा मारलाय. आज माझ्या जमिनीवर जाऊन तिथं त्यांनी त्यांचं ऑफिस टाकतंय. याचा कुठंतरी न्याय निवाडा व्हावा. आमच्या जमिनी, आमचे दिवाणी दावे चालू आहेत, आमच्या प्रांतांकडे दावे चालू आहेत, प्रांतांचे निकाल आमच्याकडे आहेत. दिवाणी दावा चालू असताना सुद्धा गावगुंड हे पोलिसांना धरून आम्हाला धमकावतात. याच्यावर कुठंतरी आम्हाला न्याय मिळावा एवढीच नम्रतेची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदिवासी है और आदिवासी का जमीन का दावा बिल्डर ले रहा है, तो आपको पता है कि कायदा है कि बाबा आदिवासी का जमीन का दावा कोई भी ऐसा बिल्डर ले नहीं सकता.
हां,
फिर इसके खिलाफ आपने अभी तक क्या एक्शन लिया? कुछ ऊपर कोर्ट में वगैरह गए क्या आप?
आत्ता आमचे दिवाणी दावे चालू आहेत. दिवाणी दावेमध्ये आमचे इतर हक्कात नाव नोंदणी झाली. इतर हक्काचा अर्थ काय की शेतकऱ्यांनाही जमीन विकायची नाही आणि बिल्डरने विकायची नाही. बिल्डरने काय केलेलं आहे, बाहेरचे गुंड लोक धरलेत, प्रशासन हाताशी धरून तो आमच्यावर दबाव आणतोय आणि आम्हाला तुमच्यावर परत गुन्हे दाखल कर असा तो वेळोवेळी धमकी देतो. पोलीस चौकीला गेले आम्हाला कुठलाच न्याय मिळत नाही. कागदपत्र दाखवले, म्हणतात की स्टे ऑर्डर आणा. आत्ता माझी प्रोसिजर कोर्टामध्ये चालू आहे, तरी पण हा आमच्यावर अत्याचार होतोय.
यानी प्रोसीजर कोर्ट का चालू है, डिसीजन अभी तो कुछ आया नहीं, फिर भी जमीन का दावा जब ऊपर ताबा बिल्डर कर रहा है.
कोई नहीं, कोर्ट का कोर्ट का कोई डिसीजन नहीं. आज तक ताबा वहीवट हमारे पास है, सबका हमारे पास सीसीटीवी फुटेज है.
वेरी गुड.
जब हम काम कर रहे खेती में, वो खेती में का काम का भी मेरे पास फोटो है. दो हज़ार आठ से हम लड़ रहे, दो हज़ार चौबीस हो गया, तब तक हमको कोई न्याय नहीं मिला. न्याय देवता आंधी है क्या नहीं मालूम, लेकिन हम चल रहे, फिर भी ये पुलिस लोग, गुंडा लोग हमको हैरेसमेंट कर रहे. अभी मेरे ज़मीन पे ताबा डालने को गए. मैं अभी यहाँ तीन बजकर चार बजकर दस मिनट को आपको स्टेटमेंट दे रहा हूँ कमिश्नर ऑफिस के बाहर से. ये लोग हमको इधर लाए और वो लोग उधर गुंडा लोग लेके उधर ताबा मार रहे. उधर मेरे इधर सब उनका ऑफिस विफिस जा रहा है, जा रहा है नहीं गया है, वो उधर ऊपर डाल रहे. कल से हमको हरेसमेंट करेंगे.
जैसे कि आप देख रहे हैं ये आदिवासी लोग हैं, इनको न्याय कब मिलेगा? ना अगर पुलिस के वास्ते न्याय मिला, अभी कोर्ट में केस गया है और कोर्ट में केस जाने के बावजूद भी अभी तक केस का डिसीजन नहीं आया, फिर भी बिल्डर ताबा मार रहा है, इनको न्याय कब मिलेगा? बिजनेस न्यूज के जाने के आपका स्वागत है. Thank you.
कोळेवाडी मुक्काम पोस्ट हवेली, जिल्हा पुणे इथं माझ्या आईची आजोबांची वहिवाटीची जमीन आहे. परंतु काही बिल्डर लॉबी, काही गुंड लोक, काही प्रशासनातले अधिकारी हे सगळे आम्हाला हॅरेसमेंट करतात. आम्ही आदिवासी समाजाचे लोक आहोत. आमची तारीख चालू असताना दिवाणी दावे चालू आहेत, प्रांताधिकाऱ्याकडचे माझ्याकडे निकाल आहेत, तरी पण गावगुंड धरून पोलीस प्रशासनाला धरून आमच्या आदिवासी कोळी समाजाला धमकवलं जात आहे. आत्ता मी कमिशनर ऑफिसपासून हे स्टेटमेंट देतोय. आत्ताही माझ्या गावात माझ्या जमिनीवर ताबा मारण्याचं काम चालू आहे. मला गावातनं फोन आलेला आहे, त्याचे मी C C T V footage पुन्हा कधी कधीतरी तुमच्या ह्याला देणार आहे. प्रशासनाने आम्हाला न्याय द्यावा, पोलिसांनी आम्हाला.